म्या काय म्हटलं मग?
हा, काय म्हणता?
अहो तो बबड्या काही राहत नाही म्हणते, नंदाच लावून राहिला, बाई मी जातो, बाई मी जातो, मग अभ्यास राहिला न अभ्यास राहिला करते, त्याची ट्युशन पडून राहिली तर तो राहत नाही म्हणते, तर त्याला नेऊन द्या म्हटलं.
मग जाऊ दे ना त्याला, नेऊन काय द्यायला लागते? मोठा झाला तो, याला आला आता बरोबर जाते, एसटीत बसून जातो तू म्हणशील तर.
आहा, काही आता त्याला तिकडून येतानाच मी म्हटलं येऊ नको बापू, तर तू आला जबरदस्तीनं. आता इकडून जाताना नाही बाबा मी त्याला एकटी नाही पाठवत, त्याला नेऊन द्या घरपोच, लहान आहे तो अजून.
अहो दहावीत गेला ना तो, लहान आहे का तो? मॅट आहे का तो? हुशार आहे.
असू द्या किती हुशार, मा भाऊ आहे, मला ओळखीचा आहे, मला माहिती आहे तो हुशार आहे. आणि तुम्ही किती हुशार आहे हे बी मला ध्यानात येऊन राहिलं. तुमच्या नेऊन देणं जीवावर आलं नाही? हा नाही तेवढं घरपोच नेऊन दिलं तर काय हलकं भारी होते तुमचं? नाही तेव्हा मारे चक्र मारता इकडच्या तिकडे. आता एकदा मा भावाला नेऊन द्या म्हणून राहिले तर लगे मा घरी जाऊन तुमच्या जीवावर येऊन राहिलं नाही? आता आता येऊ द्या ना एखादा मित्राचा फोन, बातच गाडीवर टांग टाकली की निघता, तेव्हा नाही म्हणत नेऊन द्या मुकड्यानं मा भावाला घरपोच, लहान आहे तो अजून, एसटीत बसून द्यायला शकते का आपल्याला?
अरे वा, तसं नाही म्हणत मी, तू तर एका दमान फायरिंगच सुरू करतो बा. कुठे गेलो मी? 15 दिवस झाले कुठेच तर गेलो नाही. हा.
म्हणूनच म्हणतो आता जा मग, जा, तुमचे फिरणं होते अन जा. राहिले रात्रभर तर काही टेन्शन नाही, नाही तर तिकडून येताना संध्याकाळच होते, जास्त रात्री आल्यापेक्षा राहायचा बबड्या तुम्ही, अन लगेच उद्या सकाळी चालले जा, तो शाळेत जाईन त्याच्या तुम्ही घरी चालले जा.
हो, तिकडे बबडे ताट घेऊन हिंडते याच्या घरी त्याच्या घरी, मी हिंडतो त्याच्या मागं. कोण आहे तर ती तू ये आहे का घरी? मी कोणाच्या लोकांच्या घरी जीव का रात्री? मी नाही थांबत मग.
अहो आमच्या गावातले माणुसकीचे लोक आहेत म्हटलं, तुम्ही आले माहीत झालं ना तर म्हटलं सगळेजण ताट घेऊन येतील, जेवायला बोलायला येतील, जवाई बुवा जवाई बुवा चला, तुमच्या सासू घरी नाही, तुमचे सासरे घरी नाही, चला आमच्या घरी जेवायला. म्हटलं दोन चार घरी तर तुम्हाला असाच पाहुणचार होते म्हटलं.
नाही नाही नाही, मी पाहुणचार खाते नाही बा, मी जातही नाही. हे म्हणशील तर
काय जात नाही म्हणजे?
हे जात नाही म्हणजे जातो, त्या बबड्याले तान्या बाळाले नेऊन देतो घरा लोक, पण त्याची मुक्काम नाही करत, चालला येतो वापस.
हो जा, मला जीवार नाही यायच्या तर तसं जीवार नाही. बबड्या अ बाबू
नेऊनच द्यायला पुरते, नाही तर पुढच्या रक्षाबंधन लोक पूर्वीन हे मागच्या रक्षाबंधनले मा भाऊ एकटा आलता, तरी या माणसानं नेऊन नाही घातलं. मग लहान चुकला भाऊ एसटीत बसून दिला, लहान चुकला भाऊ एसटीत बसून दिला. पुढचं रक्षाबंधन येलो माडोको का किटवीन, त्याच्यापेक्षा नेऊन द्यायला पुरतीचा लहान चुकला भाऊ घरी.
अ बाबू जाय मग, हे नेऊन देतात तुले घरापर्यंत. आता राय म्हणून राहील तर राहून नाही राहिला, राय ना आता उद्याच्या दिवस तर राय नाही, परवाच्या दिवशी तर येतातच हे सगळेजण. हा नाहीतरी घरी एकटाच बा. आता राहायला इथं तर काय होते? हा पुस्तकं कोण नाही घेऊन आला असेल तू सोबत, इथं अभ्यास झाला असता.
नाही हो बाई, पुस्तकं जरी आणली असते तरी मग ट्युशन नाही पडत काय? हो हो, जाय जाय, तू कर तयारी, चाल मी तुला नेऊन देतो. हे बाय म्हटलं जाऊ दे याले, याचं मन नाही लागणार. त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, का लहान आहे का नाही, म्हणजे हाय तो लहानच, पण हायत ना आता तुमच्या शेजारी पाजारी ठेवतात लक्ष. कर रे गड्या, कर तयारी कर मग लवकर, चाल मग मी तुला नेऊन देणार घरी ये ना. कर मग लवकर, येतो मी 10 मिनिटात.
थांबवा 15 मिनिटं तरी थांबा, मला काम आहे एक.
हो, काय करते काय सांगा 15 मिनिटात.
अ मी काय म्हणतो बाहेर चालले ना?
तर बाबा ती चालू ना, दुकानाच्या पुढे बसतो थोड्या वेळ, त्याची तयारी झाली की नाही देतो त्याले.
हो त्याची तयारी तर बातच होते, पण मला म्हटलं हे पा रवा आणून द्या अर्धा किलो आणि लागे मुरमुरे आणून द्या, मी रव्याचे लाडू करतो आणि लागे मुरमुरे पोहे आहेतच थोडेसे, मुरमुरे आणि पोह्याचा चिवडा भाजतो, त्याच्यासोबत बांधून देतो मग.
आता तो का तीर्थयात्रेवर चालला का त्याच्या संग लाडून चिवडा बांधतो?
हो, तो नाही चालला तीर्थयात्रेवर. पण आता आई नाही घरी, बाबा नाही घरी, आता तो जेवते सरिता काकूच्या घरी जेवते, नाही तर आजीच्या घरी जेवते, कोणाच्या घरी जेवते. पण सकाळी लेकराला भूक लागते, कधी कधी ट्युशन आला की मग 3-4 वाजता त्या वावरात जातात. हा मग सरमते, जात नाही त्याच्या घरी, तर मग आपच घरी चिवडा असला काही असला तर खाते लेकरू उलसक, म्हणून देतो भाजून त्याच्यासोबत चिवडा आणि लागे अर्धा किलोचे लाडू करतो. द्या बरं तेवढे आणून मला.
बरं ठीक आहे. अजून काही लागत असेल तर आताच सांग, नाही तर तो लहान चुकला भाऊ निघे लोक तू माडो खाशील.
हो हो, बस झालं. आणि तुम्हाला वाटलं तर काही आणजा अजून, तेवढंही नाही समजत का तुम्हाला? मा भाऊ येते तर रिकाम्या हाताने येते का? पाहा ना मा उलचाक भाऊ, हा कसं समजतं त्याला? एसटी स्टँडवर उतरला, लगे मा घरी साडी येऊन राहिलात, लगे मिठाई आणली, लगे तुम्हाला लगे म्हैसूर पाक आवडते तर स्पेशल जवयासाठी म्हैसूर पाक आणला. त्याला समजते उलच्याक लेकराले, तुम्हाला नाही समजत काय? आणा ना अजून काही शिल्लक मग देता येत नाही का त्याच्यासोबत? लहान सहान भाऊ आहे मला, केला त्याचा हरिक तर काय वाया चालला. हा हे बघ, राजू राजू असा असा एक शॉट घे, असा घे, असं असं दाखव की आमचं लक्षच नाहीये, असं असं असे घे ना तू फोटो. तू काय रे त्या कॅमेऱ्याच्या इकडे पाहायला लावतो, तसं नाही, असं अनपेक्षित की बा आमचं लक्षच नाही आणि आमचे फोटो काढले, ते खूप चांगले निघतात ना रे. हा हो, मग मी सांगेल की आम्हाला माहितीच नाही हा फोटो कधी काढला. ओ ताई, हा फोटो कधी काढला हो आपला, वा किती छान आला असं.
हा म्हणजे मी रिकाम टेकडा तुमचे फोटो काढा झेंडू राहा उभे उभे. सगळ्यात जास्त या कॅमेऱ्याचा फोटो असतील ना कोणाचे तर तुमच्या दोघीचेच आहेत.
<laughs> काढ रे काढ रे, काय रे जीवार येते तुला कोणती गोष्ट काढ ना. आहेच आमची जोडी एकदम मस्त, ननद भावजायची वाटते का? हा असं वाटते बेस्ट फ्रेंड आहेत का? अगदी खरंच. <laughs> काढा हो तुम्ही फोटो, आमचं लक्ष नाही आहे, आम्ही इकडे पाहतोय. काढा तुम्ही फोटो.
किती नाटकं करतात. हा स्माइल प्लीज.
<laughs> काढा काढा, माझं लक्ष नाही ना, मग मी हसू कसं काय? ओ ताई बापरे, बघा ना केवढी मोठी फिश.
उडी मार तिच्यासोबत. कुठे आहे फिश? कुठे?
काय हो, काढा ना हो तुम्ही फोटो. असं दाखवायचं की आमचं लक्ष नाहीये, आम्ही काहीतरी वेगळं बोलतोय. आता त्या कॅमेऱ्यात का ते रेकॉर्ड थोडी होणार आहे की मी काय म्हणते. असं काहीतरी असं वाटते की आम्ही चर्चा करत आहे काही आणि तुम्ही असे अचानक आमचे फोटो काढले.
हा बस झाले आता.
काय बाई खरं ना, फुकटचा कॅमेरामॅन म्हटलं की असं डोकंच खाते. काढ ना रे राजू, 2 फोटो क्लिक केल्यानं काय तुला हलकं भारी होते? काढ ना, एकच चांगला नसते निघत, 10 फोटो काढले त्यातला एक चांगला निघते. आपण का कुठचं मॉडर्न आहो का की मॉडर्न आहो पण बस फर्स्ट क्लिक मध्ये आपला एकदम परफेक्ट फोटो येणार आहे. इकडे तसंच तर माझ्या सगळं पोट बाहेर आलं, सर पोटच निघते त्याच्या त्याच्यात. काढ आता, मी थोडा दम घेतो, हा श्वास रोखतो मी थोडा वेळ. काढ पटकन, काढ लवकर, काढ.
हा घे घे बिचारे, श्वास घे, नाही तर देशील ना ते श्वास सोडून तो पाहुणा मला बोलीन. <laughs> <laughs> काय मॅटा. चला बस झाला आता, चला. अरे राजू, दे रे कॅमेरा दे रे. हा हा घ्या बापू.
गेला ताई, गेला कॅमेरा. जाऊ दे, ते तिकडे काढतात मला वाटते. आमचा काढा ना, आम्ही येऊ का तिकडे?
नाही नाही, इकडे जागा नाही, तिकडेच थांबा तुम्ही. दे रे राजू कॅमेरा. हा घ्या बापू. या दोघीचं काही संपत नाही. होय चला ना, दोघी दोघी काही इथंच उभे राहता का? थिच ना जास्त तशी जाग्यावर. आणि ते योगिता, तू काय ते कंबरवर हात देऊन उभी राहिली, कंबर दुखून राहिली का?
<laughs> तुम्हाला पोज असं समजत नाही. असं अनपेक्षित पोज दिली पाहिजे. असं नाही की मग माझा कोणतरी फोटो काढून राहिला म्हणून मी कॅमेऱ्याच्या इकडे पाहून पोज देणार, तसं नाही. असं अशी पोज दिली पाहिजे की म्हणजे असं की कोणाला माहितीच नाही बुवा मी कॅज्युअल आहे आणि तुम्ही माझे फोटो काढले, ते खूप चांगले निघत असतात. काही समजत नाही तुम्हाला?
तुला दोन्ही हवाला समजते असं वाटते. हे बाई पर्वत चढून आली ना, त्याची कंबर दुखून राहिली, ह्या कोणी उभी राहिली अशी. जा राहिली उभ्या, चाललो मी. बरोबर संध्याकाळचं काय आहे जेवायचं कोणाला? चला रात्री मग जास्त उशीर झाला होता तर मग ते कॅन्टीन बंद होत आलं होतं.
हा थांब ना रे.
कॅन्टीन बंद झाली तर मी तिकडे कुकडे नेणार नाही, रात्री उपाशी झोपायला लागेल.
नाही नाही, चला चला, मला भूक लागली आहे ताई, चला. याचं काय खरं आहे?
आता माय बाई, सांग, बबड्या बालीच्या घरी गेला आणि दरवाजा लावला नाही का हो? अमाय, दरवाजा उघडा टाकून गेलं की काय हे पोरगं? माय, घरात मांजर गिंजर घुसली वाटते बाई. सांग बाई व.
घेतले का तू?
ओ my बाई, चोर घुसला बाई घरात. दरवाजा उघडा टाकला बबड्यानं. मला आवाज आला अंदरून कोणाचा, कोणतरी घुसलं बाई घरात. बाई, मला एकलीले काही झाले पुरत नाही माय. एकटा होय का हात दोघं तिघ माय भर दिवस हा? अजून तर काही सातही नाही वाजले. माय बाई, पता ठेवला बाई त्यानं की याच्या घरी कोण नाही, हा गावातलाच असला पाहिजे कोणी. ते पर गावातला तर काही का 7 वाजता घरात चोरी करायला येत नाही. हा माहित आहे समजेले बबड्या बालीच्या घरी गेला म्हणून. कोण वय बहान चोद एवढं माय बाई, एवढी शिरजुरी. हा गावातलाच असीन, गावातल्याच्या काय बापाले भेतो मी. पायतोच लेकाले ना दांडकूर साजरं कंबडक्यात मारीन तर स्वतःच्या घरात झाली भुलीन, लोकांच्या घरात घुसते नाही. कोण होय रे, कोण होय अंदर? माय बाई, आवाज येत नाही. लपला गिपला काय घरात? चुकलंच मला इमले वतून काय अड लावली. डायरेक्ट भस्कन जा लागत होतं आणि भस्कन त्याची मुंडी धरा लागत होती. आता तर लपलोश इकडे तिकडे माय वदरलं उघडशी गेला अशी ना वदरतो.
काय रे भांडे काय रे मांडले ते भांडे सगळे? बापरे, साऱ्या कब्बशा फुटल्या. आता आई आली की मला रट्टेच देते पहिले. कुठे फेकू या कब्बशा?
कोण वय, कोण वय म्हटलं अंदर? मी काय भेट नाही म्हटलं कोणाले. सारं गाव जमा करून आणलं ना. सारे 20-25 जण आलो आम्ही एकट्टा. लवकर बाहेर निघा. खबरदार जर घरात लपायचा प्रयत्न करसान तर. 10-15 लोक आहेत माझ्या संग. काळ्या घेऊन आलो आम्ही. लवकर निघा. किती जण आहात तुम्ही अंदर?
हा कोण आहे? माघारी काय आले?
मा घरी? माय बाई, बबड्याच्या आवाजात बोलते लगे माझ्यासोबत. लय शकता दिसते. हा, मला माहित आहे बबड्या घरी नाही म्हटलं. बबड्या बालीच्या घरी गेला. आणि मला काय काय फसवू नका तुम्ही. आणि लवकर बाहेर या. 15-20 जण माझ्या संग आहे. भारे भारे पोट्टो, भारे अंदर. हाना हाना काळे हाना येले साधे.
अरे बापरे, माघरात चोर घुसले वाटते. माघरात लोक घुसले. मी कुकडे पाहू आता? मला फोन, मी फोन करतो मा आईले, मा बाबाले. सगळं मा घरीच आहेत म्हटलं. कोण घुसलं मा घरात? आजी व इमली काकू, सरते काकू, माघरात कोणतरी आले, लोक आले.
काकू काकू, तू कुठून आली? लोक काय आले माघारी?
आता नाही बबडे, अरे तू कुठून आला? तू तर बाईच्या घरी गेलता ना, तू कसं काय आला?
काकू, ते जाऊ दे, मामा घरात काऊन लोक आले? मामा घरात काऊन लोक आले? काऊन मारतात म्हणले? मी काहीच नाही केलं.
अरे ये इकडे, कोणते लोक आले, ये बाहेर. एवढा भिवून राहिला, चड्डी ओली केली का?
काकू, माय मजा का नको करू, पण कोणते लोक, काऊन लोक आले ते?
<laughs> अरे कायचे लोक, म्या म्हणलं अंदर किती जण आहेत आणि किती नाही, त्याला धाक डपट करायसाठी म्या म्हणलं मी 20-25 जण घेऊन आली. म्या म्हणलं अंदर किती आहेत आणि किती नाही, मला का माहिती आहे तू होय. <laughs> सांग बरं झालं गाव जमा नाही केलं म्या, नुसताच काढलं होतं लोकांना तुले.
काय काकू, किती भेलो मी. एक तर त्या कपशा फुटल्या काकू, तिथं ती भांडे मांडेल होते ना, ते भांडेच पडली बा माझ्या, तिच्यात कपशा होत्या, ते फुटलं सगळं.
<laughs> फुटू दे, दाखव मी आवरतो. काय करून राहिला तू? बरं आला कोण तू इतक्या लवकर? तू तर बालीच्या घरी गेलता, राहिला कोण नाहीस तू?
अरे भो काकू, मा अभ्यास आहे ना, मला अजून भेव लागून राहिला. पाय पाय माझी किती थरथर थरथर करून राहिला. पाय येस बा तू जाय माय, ते भांडे उचल मग. माई आली तर बोलीन मले. तर कपशा फुटल्या ना, त्या फेकून देते आणि ते भांडे उचलून ठेव.
बरं ठेवतो. तुला काही पाहिजे का? काही करून राहिला का तू?
आणि मला भूक लागली होती तर मुरमुरे भाजत होतो, तर ते दिसलंच नाही मला. ते सारे भांडेच पडले बा. ते एक गंज काढायला गेलो मी फक्त त्यातला, तर ते काहीच्या काहीच मांडेल होती एकामेकाच्या अंगावर, ते दडकून पडलोच बा काकू खाली.
<laughs> जाऊ दे, पडू दे. चल, माझा स्वयंपाक होईल, जेव. आता काय मुरमुरे खात रे? कोणा संग आला? एकलाच आला का? काय म्हणे बाली, लेकरं गिकरं मजेत आहे?
हो, चांगला आहे. बालूबाई जाऊच नको म्हणे, राय म्हणे, पण मीच नाही राहिलो. माझा अभ्यास राहिला ना काकू, मग माझी ट्युशन बी पडली असती ना, म्हणून मी राहिलो नाही. नाही, मला बापून आणून दिलं. नाही म्हणे बाई, एकटी नको जाऊ म्हणे, म्हणून मग आणून दिलं मला त्यानं.
<laughs> अरे लेका, अरे बरोबर आहे, तिचं मन लागते का मग, तू पोचला नाही पोचला. <laughs> असं असं बरं झालं. माय मग खरे पाहुणे गेली का लागे? बाय बाय, आवाज बी दिला नाही का? चहा म्या केला नसता नाही त्याले.
नाही, ते थांबलेच नाही, ते घरातही नाही आले. अहो, ते गेटमध्येच आले ना की चालले गेले त्याच्यातच बापूस. मी म्हटलं घरात या बापू, पाणी तर प्या, तर नाही म्हणत. मग तिला अंधार झाला असता ना, म्हणून ते चालले गेले. मग काकू चालतं मग, मला भूक लागली. काय केली तुला भाजी?
फोडणीचा भात केला रे बाबू आता. <laughs> चल मग, फोडणीचा भात आवडते ना तुला, का पोळी भाजी पाहिजे? पोळी लागत असेल तर पोळी टाकतो मी.
नाही नाही, चालते मला फोडणीचा भातही चालते. आता लय भूक लागली, आता मला काही चालते. <laughs> बालूबाईनं ना चिवडा लागे रव्याचे लाडू दिले माझ्या संग करून, पण ते मला काही खाणे वाटलं. तिच्या घरी बी खाल्लं होतं माहितीच, आता घरी आल्यावर बी मला तेच खाणं जीवावर आलं. चला मग आता फोडणीचा भात खातो. तुला देऊ का चिवडा आणि लाडू? बालूबाईनं करून दिले ना, स्पेशल करून दिले माझ्यासाठी.
<laughs> बहिणीची मया, तिला वाटलं आई नाही घरी, वहिनी नाही घरी, हा काय खाईन, म्हणून दिलं तिनं करून. जाऊ देते तुलेच. <laughs> चल जेव.
अरे योगिता, झालं का पॅकिंग?
हो झालं. काय हो, तिकडून येताना किती मस्त उत्साह होताय ना, हे भरायचं ते घ्यायचं, ते राहिलं हे राहिलं. आता तर वापस जाताना त्या पॅकिंग मध्ये एवढा आनंदही नाही होऊन राहिला. काय हो, किती पटकन गेले हो दिवस. 6 दिवस आपण इकडे थांबलो ना, बापरे, 6 दिवस तसे 6 घंट्यासारखे चालले गेले. <laughs> आता घरी गेलं की तेच, सकाळी उठा, कामं घरातले, स्वयंपाक, धुणं भांडी. इकडे तर काहीच टेन्शन नव्हतं. <laughs> मस्त जा हॉटेलमध्ये खा, कॅन्टीनवाल्याला मस्त रूम सर्व्हिस, वाव. काही जर खायचं असलं तर रूममध्ये डायरेक्ट हजर. आता घरी गेलं की सगळंच करा.
<laughs> हो बरं आहे नाही इकडे त्याच्यासाठी गंमत असेल की काही करायचं कामच नाही, ऑर्डर दिली की सोबत तयार. हा हा मस्त. आता घरी गेले की डबल ड्युटी.
म्हणजे?
म्हणजे काय, म्हणजे इकडचे कपडे धुणं. आता इकडून गेल्यावर तुला आराम झाला तर तुझं कामाची सवय मोडली असेल ना. हा तर आता परत जीवारील कामं करणं, म्हणजे तुला तेच कामं डबल वाटतील ना.
<laughs> नाही हो, त्यात काय, ते काय जे काम आहे ते आहेतच, पण खरंच इकडे खूप मज्जा आली हो ना.
हा खरंच मजा आली. पण हे बघ सगळं सामान तू एक तर ते काढून ठेवलं होतं तुझे ते मेकअपचं सामान ठेवशील इथंच काही. हा सगळं पॅक कर.
हो, एक पण एक सामान भरलं मी, कसं नाही ठेवलं.
पाहिजे फक्त आपलंच घेजो, नाही तर रूमचंही घेशील.
<laughs> काही बोलता, मी कशाला त्या हॉटेलवाल्यांचं सामान घेणार आहे? त्यांचं आहेच काय कॅटल्स आणि ग्लास आणि याचं काय करणार आहे मी काही? <laughs> मी कशाला घेणार आहे? मी माझंच घेतलं फक्त.
<laughs> मस्करी केली का. बरं सर मी येतो बाकीच्या रूम मधून, काय काय झालं, कोणाकोणाचं काय घेतलं काय नाही. मग सिटूताईच्या रूम मध्ये जायला लागेल. श्यामचे कपडे गिपडे सगळे घेतले का, तिनं मस्त दोरी बांधली होती तिनं रूम मध्ये. म्हटलं वा रे वा. हो म्हणे कपडे वाढूनच नाही राहिले म्हणे त्याचे. आता त्याचे कसे कपडे धुवाच लागले ना, बाकी सगळे कपडे तरी आपापल्या बॅगमध्ये भरले तसेच, पण त्याचे तर कपडे धुवाच लागले.
हो माहिती आहे मला, ताईनं दोरी बांधली होती. ते मग घ्यायला लागेल सगळंच. ते बरं झालं ताईनं दोरी गिरी सगळं सोबत आणलं होतं. खरंच बाई, सासूबाईलाच चांगल्या आहेत ताईच्या. त्यामुळे मला वाटलंच मग बाबूचे कपडे कुठे वाळू घाला तर ती का दोरी भेटते, बॅगेत दोरी घालून आणली ना ताईनं.
<laughs> हुशार आहे त्या मामीजी. बरं चल ये तुम्ही, पाय तू सगळ्यांचं काय काय झालं काय काय नाही.
हो अहो मी काय म्हणते,
हा काय म्हणता?
आत्या नाराज नाराज वाटून राहिल्या का बरं? कोणी काही म्हटलं का आत्याला?
नाही नाही, आत्याला कोण काय म्हणते आता. हो मला जरा नाराज वाटली, पण काय नाही. सकाळी तर मस्त आता नाश्ता करायला गेलो आपण तर मस्त त्या शिटूच्या सासऱ्याच्या किती गमता करे.
हो पण मला ते खोटं खोटंच वाटलं असं, मला असं वाटलं आत्या मुद्दामूनच जास्त हसून राहिल्या आणि जास्त असं खुश असण्याचं दाखवून राहिल्या बा असं. बाबाही थोडे मला उदास वाटले. बाबाचं तब्येत बरोबर आहे ना आपल्या?
म्हणजे आपले बाबा का, माझे बाबा का?
हो ना.
नाही नाही, बाबाचं काही नाही, बाबा चांगले आहेत. बाबाचं काय काही तर नाही, पण बाबा काय, बाबा तब्येत चांगले आहेत. मग आता बाबा मी सोबतच बसलो होतो नाश्त्याला, जवळ जवळच होतो, नाश्ता केला बाबांना चांगला.
नाही मला असं वाटलं थोडंसं.
नाही नाही, ते आता इकडे आहो ना आपण तर थोडंसं कधी झोपी गिपीचं थोडं डिस्टर्ब होते. घरी कसं रुटीन लागलेलं असते, आता कुठं आलं तर थोडंसं फरक पडतेच, त्यानं असेल काही. बरं जातो मी, पाहतो मग कोणाचं काय राहिलं काय नाही. तो तू आवर सगळं आता, काही बॅग मधलं काढू नको हा, म्हणजे काढशील तर परत बॅग मध्येच ठेव, असं वर मांडून ठेवू नको काही.
अहो उद्या संध्याकाळी जाणार आहे ना, आजपासून तर काय ते बॅगमध्ये काय हे होते का?
अगं तरी पण ना, ऐक तेवढं सांगितलं तेवढं.
हो पूर्ण पॅकिंग करून ठेवलं, लागलं काय ते विकत आणू, इथं भेटतच नाही पण. <laughs> बरं चला मी एकदा ताईला फोन करून देते, सांगते ना आमचा आता परतीचा प्रवास सुरू झाला. <laughs> रिटर्न होम, धुणं भांडी स्वयंपाक किचन. किती मजा आली इकडे. आता तसं वाटतं जाऊच नाही घरी. चल जोशना ताईला फोन करते.